नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या कापूस पिकावर बऱ्याच शेतकऱ्यांना फवारणीची गरज आहे. आता प्रत्येकाची कंडिशन वेगळी आहे. तुम्ही पाहू शकता मागे की आपली फवारणी जी आहे पोळ्याच्या अमावस्येला झाली आहे. आता पोळ्याची अमावस्या होऊन जवळजवळ 15 दिवस झालेत, तरीही अजून आपल्या कपाशीवर फवारणीची गरज आहे असं वाटत नाही. तर आता जी काही पाचवी असेल, चौथी असेल किंवा काही शेतकऱ्यांची सहावी असेल, तर ही फवारणी कोणती करायची आहे किंवा ती फवारणी करावी का, तर याचीच माहिती आपण आजच्या एवढ्यामध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक महत्त्वाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्या फवारणीची खरोखर गरज आहे का? तर सगळ्यात पहिलं तुम्हाला तुमच्या शेतात जायचं आहे. तुमच्या शेतात कपाशीची स्टेज पाहिजे आणि कपाशी काय रिस्पॉन्स देते ते एकदा पहा. म्हणजे कपाशीचे पानं व्यवस्थित आहेत का, कपाशीचे पाते व्यवस्थित आहेत का, कपाशीचे बोंड जे आहेत असे व्यवस्थित आहेत का, त्यांची फुगवण व्यवस्थित होते का, किंवा पात्यामध्ये तुम्हाला पिवळसरपणा वगैरे काही जाणवतोय का, किंवा तुमची पानं जी आहेत त्यांच्यामध्ये कडकपणा आला आहे, स्मूथपणा अजिबात नाही आहे, ती अशी वर होत आहेत, मागच्या बाजूने पूर्ण लालसर पडून गेलेत, असं जर होत असेल तर मग तुम्हाला त्या फवारणीची गरज आहे. किंवा तुमच्या पिकावर पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल किंवा मावाई असेल, तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला फवारणीची गरज आहे. मग यावेळेस फवारणी कोणती करायची? तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काही मुद्दे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे, तर ते सुद्धा व्यवस्थित ऐका. सगळ्यात पहिली गोष्ट, आपला मागच्या वेळेचा जर प्रोफेक्स सुपर झाला असेल किंवा लिसेंटा झाला असेल किंवा आणखी वेगवेगळं काही झालं असेल किंवा डॅनिटॉल झाला असेल, तर ही फवारणी खूप महागडी आपल्याला करायची आहे का? तर हाही खूप मोठा प्रश्न आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर फवारणी करायची असेल तर याच्यामध्ये एकतर पहिली गोष्ट आपल्या पिकाची स्टेज काय आहे, म्हणजे पाते वगैरे जर पिवळे पडतायत किंवा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जास्त होतोय किंवा थ्रिप्स जास्त आहे, तर याच्या परिणामानुसारच आपल्याला त्याच्यावर फवारणी करायची आहे. म्हणजे जर पांढरी माशी जर जास्त प्रमाणात असेल तर अशा वेळेस तुम्हाला शक्यतो गॅस पॉयझन वापरावं लागेल, ते की जे आहे जे महाग जाईल, किंवा मग ॲसिटामाप्रिड असेल, पांढरी माशी जर असेल तर ॲसिटामाप्रिड अशा वेळेस खास रिझल्ट देणार नाही, कारण आपण ऑलरेडी बरेचसे कीटकनाशक वापरलेत, त्यामुळे त्याचा रिझल्ट मिळणार नाही. तर याच्यासाठी तुम्हाला एक सोपा आणि साधा उपाय सांगतो. तर याच्यासाठी फक्त आणि फक्त आपलं ताकंडी वापरायचं आहे. ताकंडी वापरताना तुम्ही अशा पद्धतीने वापरा की झाड जे आहे, एकतर पहिली गोष्ट शेंड्यापासून बुडापर्यंत पूर्ण ओलं झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, स्प्रे मारताना या पद्धतीनं आडवा मारायचा आहे. आता आडवा का मारायचा आहे हे तुम्हाला थोडक्यात समोर झाड आहे म्हणून दाखवतो. तर ज्यावेळेस आपण स्प्रे मारतो तर पानाची खालची बाजू आणि पानाची वरची बाजू या दोन्हीही भिजल्या जातात आणि आत्ताच्या कंडिशनला सुद्धा काही पतंग आळ्या घालतात, मी त्या दिवशीसुद्धा पाहिलं. तर ज्यावेळेस तुम्ही ताकंडीचा जो स्प्रे आहे पानाच्या वरच्या बाजूने आणि पानाच्या खालच्या बाजूने ज्यावेळेस जाणार, तर पानाच्या खालच्या बाजूला जर कुठं अंडी दिलेली असतील तर त्या अंडीसुद्धा खराब होऊन जातील. त्यासोबत तुमची कपाशी जी आहे अगदी खालपासून वरपर्यंत पिवळसरपणा जाणवायला लागला आहे, पातेगळ थोडेफार प्रमाणात होते, कुठं पाता जे आहे तर हे झळताना दिसतंय. तर अशा परिस्थितीमध्ये श्रीरामची 6-12-36 प्लस ट्रेस एलिमेंट ही ग्रेड तुम्ही वापरा किंवा याच्याऐवजी तुम्ही महाधनची फ्लावरिंगची जे फ्लावरिंग स्पेशल येतं तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता किंवा आणखी बरेचसे ट्रेस एलिमेंट असणारे वॉटर सोल्युबल खत आहेत, ते आपल्याला 1 एकरसाठी 1 किलो घ्यायचं आहे. याच्यासोबत तुम्हाला जर कीटकनाशकच जर वापरायचं असेल तर कीटकनाशक हे फक्त आपल्या पिकाची स्टेज ओळखून मारा. म्हणजे जर पांढरी माशी असेल तर शक्यतो टाटा माणिक किंवा थ्रिप जर असेल तर फिप्रोनिल किंवा इमिडाक्लोप्रिड किंवा दोन्ही एकत्र. जर दोन्ही एकत्र घ्यायचं असेल तर लिसेंटा हे आहे, तर लिसेंटा प्रमाण जवळजवळ मला असं वाटतं की साधारणतः 1 एकरचं 100 ग्रॅम आहे, पण कपाशीला आपल्याला तेवढं अजिबात घ्यायचं नाही आहे. आपल्याला त्याचं प्रमाण फक्त 40 ग्रॅम प्रति एकर एवढंच द्यायचं आहे. लक्षात ठेवा, 40 ग्रॅम प्रति एकर. बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्युजन पण झालं होतं, काहींनी विचारलं मला हे पंपाचं प्रमाण आहे का, तर पंपाचं प्रमाण नाही आहे, 40 ग्रॅम प्रति एकर एवढंच प्रमाण आपल्याला द्यायचं आहे आणि तुमच्या पिकावरचा जो काही थ्रिप्स असेल तो सगळा निघून जाईल. 40 ग्रॅम प्रति लिटर पंपाचं हे समोरचं तुमच्या उदाहरण आहे, त्या ठिकाणी आपण हा स्प्रे दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर आज तगायत 15-16 दिवस झालेत, हीट खूप जास्त होते, दमट वातावरण तयार होतंय, अचानक गार पण वातावरण होतंय, पण तो त्या परिस्थितीमध्ये सुद्धा झाडावर कसलाही अटॅक नाही. त्यामुळं तुम्हाला योग्य औषध योग्यच प्रमाणात वापरायचं. अति जरी वापरलं तरी त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही किंवा त्याचं स्कॉर्चिंग वगैरे आपल्या पिकावर जाणवू शकतं. त्यामुळं स्कॉर्चिंग होणार नाही याचं लक्ष ठेवा आणि प्रमाण जास्त होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्या. त्यासोबत 4-5 वेगवेगळ्या प्रकारची औषधं मिक्स करत असाल तर शक्यतो काळजीपूर्वक करा किंवा 2 फवारण्या त्याच्यामध्ये करा, कारण 4-5 औषधं एकत्र करायला गेलं तर पहिली गोष्ट कपाशीवर त्याचा रिझल्ट दिसण्याऐवजी त्याचा रिॲक्शन दिसते. परिणामी जर एखाद्या वेळेस मिक्स करताना जर औषध नसलं तर त्याच्यामध्ये आपला तोटा तर होतोच होतो, पण त्या फवारणीचा सुद्धा काही फायदा होत नाही, म्हणून ही काळजी घ्या. आणि शक्यतो तुम्हाला जर कपाशीमध्ये चांगला प्रोग्रेस पाहायचा असेल, तुमच्या मल्टिपल समस्या एकाच स्प्रेमध्ये जर कमी करायच्या असतील तर ताकांडीचा स्प्रे नक्की घ्या. ताकांडीचं जे प्रमाण आहे साधारणतः 200 ते 250 मिली प्रतिपंप आहे. तुम्ही हे जास्त पण वापरू शकता. जास्त वापरल्याने आपल्या झाडावर कोणतीही रिॲक्शन होणार नाही किंवा त्याचे कोणते साईड इफेक्ट होणार नाही. उलट तुम्ही झाड जेवढं चांगल्या प्रमाणात मारून घ्याल तेवढ्या प्रमाणात त्याला त्याचं रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यासोबत अंडी वगैरे असेल किंवा पांढरी माशी असेल किंवा थ्रिप्स असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल. आणि शक्यतो ज्या शेतकऱ्यांकडे तयार आहे त्यांनीच हे वापरा. आज तयार करून लगेच 3-4 दिवसांनी ते घेऊ नका. ते वापरायचं असेल तर तुम्हाला किमान 8-10 दिवस तरी कमीत कमी वेळ हा दिला पाहिजे, म्हणजे ते सोल्युशन चांगल्या प्रकारे तयार होतं. बरेच शेतकरी काय करतात म्हणजे लगेच मिक्स करायचं, 2 दिवसांनी लगेच वापरायचं, त्याचा रिझल्ट हा वेळ त्याला लागतो. म्हणून शक्यतो ते तयार असेल तर तुम्ही ते घ्या किंवा मग तुम्ही रासायनिक फवारणीसुद्धा त्याच्यामध्ये घेऊ शकता. पण रासायनिक फवारणी सांगितल्याप्रमाणे घ्या. एकतर पहिली गोष्ट जे अटॅक आपल्या झाडावर आहे तेच घ्यायचं आहे, इतर जास्त कॉम्बिनेशन त्याला करायचं नाही. म्हणजे जर मावा असेल किंवा थ्रिप्स असेल म्हणून लगेच तीन औषधं एकत्र करायचे नाहीत. का तर दुकानदार सांगतो की एकाने औषध फरक पडणार नाही किंवा कंपनीने दोन कॉम्बिनेशन दिले त्याचा रिझल्ट चांगला येतो म्हणून 4-5 कॉम्बिनेशन एकत्र अजिबात करायचे नाहीत. तुमच्या कपाशीवर जर थ्रिप्स असेल तर लिसेंटा म्हणजे इमिडाक्लोप्रिड 40% आणि फिप्रोनिल 40% सगळ्यात बेस्ट हे कंटेंट आहे आणि सगळ्यात बेस्ट त्याचा रिझल्ट आहे. फक्त सांगितलेलं प्रमाण मात्र तेवढं काळजीपूर्वक घ्यायचं आहे आणि त्याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.